India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ वॉर्ड क्रमांक बावीस चे माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती सुनील सोनी यांच्या माध्यमातून शिवसेना मध्यवर्ती प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड कॉलनी येथे करण्यात आले होते. सदर सोहळ्याला परिसरातील शिवसैनिकांनी, विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवत आपला सक्रिय सहभाग नोंदवला. कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा माजी नगरसेवक सुनील सोनी यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. शिवसेना मध्यवर्ती प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला माजी उपनगराध्यक्ष अब्दुलभाई शेख, माजी बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, युवासेना शहराधिकारी राहुल सोमेश्वर, शिवसेना उपशहर प्रमुख पुरुषोत्तम मुगले महाराज, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहर उपाध्यक्ष बबलू उर्फ एसामुद्दीन खान, शिवसेनेचे राजू सोमा तथा अनेक महायुतीचे कार्यकर्ते तथा पदाधिकारी यांनी विशेष उपस्थिती लावली. उपस्थित सर्वच मान्यवरांचे सदर कार्यक्रमाचे आयोजक तथा प्रभाग क्रमांक बावीस चे माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती सुनील सोनी यांच्या माध्यमातून शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शिवसेनेचे भगवे फेटे परिधान केलेल्या महिला शिवसैनिकांची मोठ्या प्रमाणात लाभलेली उपस्थिती हे कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. प्रभाग क्रमांक बावीस चे माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती सुनील सोनी यांनी सर्वच उपस्थितांना कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार तथा संसदरत्न खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबीत मतदान करीत विक्रमी मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. तसेच कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत दहा वर्षाच्या कार्यकाळांतर्गत त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेल्या असंख्य विकास कामे दर्शवणाऱ्या कार्य अहवालाचे देखील वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजक तथा प्रभाग क्रमांक बावीस चे माजी नगरसेवक तथा माजी बांधकाम सभापती सुनील सोनी यांनी आपले मनोगत व्यक्त करताना शिवसेनेच्या सदर मध्यवर्ती प्रचार कार्यालयाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बावीस तसेच महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड कॉलनी येथील प्रत्येक घराघरात कल्याण लोकसभेचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या गत दहा वर्षाच्या कार्यकाळांतर्गत शेकडो विकास कामे दर्शवणारा कार्य अहवाल पोहोचवीत त्यांना विक्रमी मताधिक्याने निवडून आणणारच असा ठाम विश्वास माजी नगरसेवक सुनील सोनी यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान. आम्ही शिवाचे सैनिक वेडे करू जीवाचे रान, पण पुन्हा एकदा भारत देशा बनवू हिंदुस्थान.
हिंदुस्थान अरे भगवे अमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, भगवे अमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, सात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना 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 शिवसेना। वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, हो वरदान दिले शौर्याचे आई भवानीने आम्हास, खडग घेतुनी हाती धरली हिंदुत्वाची कास, अरे लाल किल्ल्यावर भगवा फडको, अरे लाल किल्ल्यावर भगवा फडको हाच एकला ध्यास, महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास, महाराष्ट्र धर्म वाढवा सांगतो शिवबांचा इतिहास, बस पुरे आता ना होऊन देऊ माणूस कशी दैना, जात गोत्र अन धर्म आमुचा शिवसेना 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 धर्म आमुचा शिवसेना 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 शिवसेना
बोला.
काल रोजी या कार्यालयाचं उद्घाटन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते झालं आणि हा निवडणूक कार्यालय म्हणून कालपासून आम्ही जाहीर केला. अंबरनाथ शहरामध्ये काही मध्यवर्ती कार्यालय म्हणून या कार्यालयाला घोषणा केलेली आहे आणि या कार्यालयामध्ये सगळं शहराचं नियोजन होणार आहे. आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी जे अंबरनाथ शहरामध्ये विविध समाज विकासाची कामं केली आहेत ते आम्ही तळागाळाच्या नागरिकापर्यंत या कार्यालयामध्ये पोचू. आणि जे आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे जे महाराष्ट्रासाठी एक तळागाळाच्या नागरिकासाठी व सामान्य जनतेसाठी जे काम करतात त्या कामाला आम्ही सामान्य नागरिकाकडे पोचवण्याचं काम आजपासून या कार्यालयामध्ये आम्ही सुरू झाले आणि ते आम्ही त्या शब्दाला आम्ही कटिबद्ध आम्ही ते नागरिकापर्यंत पोहोचवणार. तसेच आम्ही अंबरनाथ शहरामध्ये डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांना जास्तीत जास्त मतदान कसे होईल याच्यासाठी आमचे अंबरनाथचे संपूर्ण कार्यकर्ते मिळून आम्ही ताकदीने प्रयत्न करणार आहे की जास्तीत जास्त मतदान होणार म्हणून आम्ही तळागाळाचे सर्व नागरिकांकडे पोहोचणार. सगळे व्यापारी मंडळ व इतर जे मोठे मोठे समाजाचे जे सामाजिक चालवतात त्यांच्याकडे पोहोचून आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे कसं त्यांचा लाभ भेटता येईल, कसे जास्तीत जास्त मतदान करता याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.